जिल्हास्तरीय शालेय डॉजबॉल क्रीडा स्पर्धेत तुरंबे इथल्या मारुतीराव विष्णू वारके विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या मुलं आणि मुलींच्या संघानं जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवलाय. वेंगुर्ले इथं होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी दोन्ही संघांची निवड झाली आहे. या स्पर्धा Kolhapur आतील क्रीडा संकुलात पार पडल्या. तुरंबे इथल्या मारुतीराव विष्णू वारके विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या मुलं आणि मुलींच्या संघानं जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. वेंगुर्ले इथं होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी दोन्ही संघांची निवड झाली आहे. या स्पर्धेत 43 संघातील 562 खेळाडू सहभागी झाले होते. त्यामध्ये प्रथम क्रमांक तुरंबेगावच्या मारुतीराव वारके आबाजी विद्यालय, पेठवडगावमधील आदर्श गुरुकुल विद्यालयानं द्वितीय, ठिकपुर्लीमधील न्यू हायस्कूलनं तृतीय क्रमांक पटकावला. तर मुलींच्या संघात तुरंबेच्या मारुतीराव वारके आबाजी विद्यालयानं प्रथम, ठिकपुर्लीमधील न्यू हायस्कूलनं द्वितीय, तर कुरुंदवाडच्या गुरुकुल विद्यालयानं तृतीय क्रमांक मिळवला. यावेळी क्रीडा कार्यालयाचे प्रतिनिधी अजिंक्य चौगले, डॉजबॉल खेळ प्रमुख हेमंत वारके उपस्थित होते. नौशाद शेख यांनी पंच म्हणून काम पाहिलं.